नमस्कार एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तर बघूयाची विशेष बातमी महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तथा प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू आज नांदेडला आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना ते म्हणाले की काल महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री यांच्यासोबत सकारात्मक बैठक झाली असून येणाऱ्या काळात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी पाठपुरावा करणार आहेत त्यामुळे आम्ही दिलेल्या आंदोलनाच्या इशाऱ्याचे दखल घेत लवकरच सरकार शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय घेईल तसं न झाल्यास प्रार संघटनेकडून शेतकऱ्यांची कर्जमाफी करून घेण्यासाठी तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा प्रहारचे संस्थापक अध्यक्ष कडू यांनी सरकारला दिला तसेच कार्यालय हे भारतीय जनता पार्टी चालवत असून असा देखील आरोप त्यांनी भारतीय जनता पार्टीवरती केला आहे ब्युरो रिपोर्ट एम बी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्र नांदेड माणिकराव एक मंत्री म्हणून कृषी मंत्री म्हणून आम्ही त्यांच्याकडे मोठ्या आशनं पाहत होतोय परंतु ते सांगितलं का बच्चू माझ्याकडे काही जास्त नाही आहे मी हा विषय मुख्यमंत्र्याकडे घेऊन जातोय पण आम्ही कर्जमाफीच्या बाजूनं आमची मानसिकता आहे कर्जमाफी झाली पाहिजे असं माणिकराव कृषी मंत्री पण म्हटलेले आहे मग आता अडलं कुठं आहे तारीख का दिली जात नाही आणि आज याच्यामुळे जो काही अडचण झालेली आहे का तुम्ही कर्जमाफी केली नाही त्याच्यामुळे लोकांनी कर्ज भरलं नाही आणि कर्ज भरलं नाही त्याच्यामुळे व्याजमाफी झाली नाही आणि आता नवीन कर्ज शेतकऱ्याला भेटत नाही मोठ्या अडचणीमध्ये तो आलेला आहे मुळात काय झालं का तुम्ही घोषणा केली नसती तर त्यानं कर्ज भरलं असतं ना आता काय झालं कर्ज माफ होते म्हणून तो कर्जही भरत नाही आणि तुम्ही माफही करत नाही अशा विचित्र अवस्थेमध्ये शेतकऱ्याला आणून ठेवलेलं आहे आणि आम्ही नक्की सांगतोय का आम्ही कर्जमाफी घेतल्याशिवाय स्वस्त बसणार नाही काही झालं तरी बेहत्तर काही झालं तरी पण आम्ही कर्जमाफी घेऊ मागत नाही घेऊ मी परभणीच्या एका कार्यक्रमावर आलो होते तिथे घरकुलाची परिषद घेतली किती लोकांना घर नाही आहे घर नसलेले लोक कसे राहतात त्यांच्यासाठी घटनेना दिलेला अधिकार आम्हाला भेटकथेची सुरुवात आम्ही करतो आहे आणि पूर्णाला आणि नांदेडला आम्ही आता कुठलं गाव आहे ती रा ना, ना, नामसाला आम्ही जातो आहे तर तिथे तिथून पटाचं एक उद्घाटन करतो आणि दुपारी आमचं पूर्णाला एक घरकुल परिषद आहे पंच्याहत्तर वर्ष झाली काही लोकांना जागा नाही आहे जागा आहे तर घर नाही आणि लोकांना तो नाही आहे नाहीन घर नाही तुमचे कॅमेरे तिकडे जात नाही कधी दाखवलंय नाही का माझ्या तालुक्यात किती लोकांना घर नाही कसे राहतात कसे जगतात काय त्यांचा अधिकार नाही जगण्याचा आमचं सरकार याच्यावर कधी बोलन आमचे विरोधी नेते कधी याच्यावर बोलन तुमच्या कॅमेऱ्यामध्ये हे लोक कधी दिसन का यांच्या वेदना कधी दिसणार आहे का किती दिवस तुम्ही जागवान या जातीचा त्या धर्माचा मग मुळात मूळ प्रश्न ही सगळ्या व्यवस्थेनं बरकटलेला आहे गाडीतला ड्रायव्हरच चुकीचा नाही इंजिनसहित गाडी बेकार आहे सगळे आमदार म्हणजे मी माझ्या आमदारकीतून साठ लाख रुपये खर्च केले एका वर्षात आता स्थानिक आमदारानं वर्षाला तीस लाख दिव्यांगासाठी खर्च करायला पाहिजे प्रत्येक आमदारांनी ते करतच नाही कारण मताची संख्या कमी आहे मतं कमी आहे ना दिव्यांगाच्या मतानं ग्रामपंचायत सदस्यही बदलत नाही पल पडत नाही त्यांना विधानसभेत वेद खासदार वेदना पाहून या देशात काही होत नाही त्याचे दुःख पाहून काही होत नाही त्याची जात आणि धर्म पाहून या देशामध्ये काही होऊ शकतं तपास केला पाहिजे तर मोठं गंभीर गोष्ट आहे आणि मराठवाड्याला लागलेला हा किडा जो इतिहास होता तो इतिहास एक नवीन इतिहास असा निर्माण होऊ नये याच अपेक्षा आहे तर एक नवीन म्हणजे दर दोन महिन्यानं एक महिन्यानं नवीनच काही बीडमधून ऐकायला येतं आणि याला मला हे समजत नाही का गृह खातं हे फडणवीस साहेबाकडे आहे दूध का दूध पाणी व्हायला किती वेळ लागतं आहे नाही तर आमच्याकडे त्या दोन दिवसात सगळं बाहेर काढू काहीच ठेवणार नाही व्यवस्थित बाहेर काढू सगळं हिंदी भाषेला राज विरोध करत मला असं वाटतं का भाषा आमचे सगळे मोठ्यांचे पोरं आमदार खासदार अधिकाऱ्यांचे पोरं दहा दहा भाषा शिकतात आणि गरिबांच्या पोराला शिकवण्यासाठी काय अडचण आहे ते त्याचे विषय आहे ना एखाद्या दे विद्यार्थ्यांना शिकावं पालकांना शिकावं नाही शिकावं तो त्याचा प्रश्न आहे पण भाषा शिकल्यानं तुमचं मराठीची अस्मिता जातं असं नाही आम्ही वापरू भाषा आम्ही नेहमी भाषा मराठी वापरली पाहिजे याच्याबद्दल दुमत नाही आम्ही पाट्याच्या मराठीत लावल्या पाहिजे याच्याबद्दल दुमत नाही पण शिकावं काय हे राज ठाकरे कसं काय ठरवणार आहे तुमचा मुलगा जर, जर जर्मनीला जाऊन शिकत असेल तर इथल्या पोरांनी जर्मनी भाषा शिकवली शाळेत म्हणून त्याची वा वा होतं आणि हिंदी आहे म्हणून त्याच्यावर तुम्ही प्रश्न निर्माण करत असाल तर ते चुकीचं आहे माझं असं मत आहे का मराठीचा बाणा हा ठेवावा त्याच्याबद्दल दुमत नाही पण मी तर आठ भाषा शिकू त्याच्यात काय अडचण आहे सरकारला माघार नाही तर संघर्ष आणि मला वाटतं ही राष्ट्रीय भाषा म्हणून घोषित करायला पाहिजे हिंदी भाषेला काय हरकत आहे आमच्या देशाची एक भाषा असली पाहिजे ना आम्ही जेव्हा महाराष्ट्रात आहे तेव्हा मराठीत आहे आणि मग मी देशात आहे तर माझी एक भाषा असेल नको देशाला एक नाव नाही भारत वेगळा इंडिया वेगळा हिंदुस्तान वेगळा काय प्रकार लावलं आहे महाराष्ट्रामध्ये कृषी विभागात खूप मोठ्या प्रकारचे तर तुम्ही काही दाखवत नाही ना मीडियावाल्यांना काय पाहिजे भाषा झाली खबर झाली कबर झाली वाघ्या झाला आता ते भिडे गुरुजीला कुत्रा चावला तोही झाला तुम्हाला दाखवायचं काय ते एकदा ठरवा तुम्हाला या देशातल्या कष्टकरी तुम्ही जे कॅमेरे घेऊन आले तुमची परिस्थिती अशीच वाईट आहे तुम्ही तेच आहे तुम्हाला जरी उद्या एखादा मोठं ऑपरेशन करतो म्हटलं एखाद्या शाळेत टाकतो म्हटलं तर तुमच्याही खिशात पैसे नाही पण तुमच्या मालकाच्या खिशात किती पैसे आहे ते शोधले पाहिजे का नाही त्याच्या खिशात किती पैसे आहे तुमच्या या सगळ्या मेहनतीवर कमावतं कोण आम्ही तेच म्हणतो आहे का या देशामधली आर्थिक विषमतेवर बोललं पाहिजे ना इथं जातीभेद संपला धर्मभेद संपला भाषाभेद संपत आहे खरं तर इथं अर्थभेद आहे आणि आम्ही अर्थभेदाची लढाई लढतो आहे त्या बजेटमध्ये तुमच्यासाठी किती ठेवले हो त्या शेतकऱ्यासाठी किती ठेवले मजुरासाठी किती ठेवले या वाहन चालकासाठी किती ठेवले हे प्रश्न मीडियानं कधी उचलतच नाही आणि उचलण्याची ताकदही तुमच्यात नाही कारण तुमचा माल तुमचा मालकच आम्ही सांगतोय आता काय बोलावं त्याच्याबद्दल त्यांच्या हिंदुत्वाचा विचार एकदा भाजपनं पक्का केला पाहिजे आता ईद होती तर मोदी ये सौगन तुम्ही वाटताय म्हणजे तुमचं हिंदुत्व कसं आहे तुम्ही वाटलं हेच जर काँग्रेसनं ईदीच्या निमित्त भेट दिली असती तर तुम्ही बोमाटा केला असता काँग्रेसला तुम्ही सरळ सरळ धर्मच बदलून टाकला असता म्हणजे तुमचं एकदाचं हिंदुत्व काय सांगतं कुठल्या प्रकारचं आहे त्या हिंदुत्वामध्ये इथं मुसलमानाला काय स्थान आहे बौद्धांना काय स्थान आहे इतर धर्मियांना काय स्थान आहे ते भाजपनं स्पष्ट केलं पाहिजे ना करतो सगळ्या हा करणारच आणि पहिलेपासून करत आलो साडेतीनशे गुन्हे दाखल आहे त्याच्यातल्या दहा गुन्ह्यावर मला सजा सुनावलेली आहे आठ वर्षाची एका सजामध्ये सहा महिने आहे एकाच्यात आठ आहे एकाच्यात दोन महिने आहे एकाच्यात आठ सहा महिने आहे दोन वर्ष एक वर्ष आहे तुम्हाला माहीत नसेल तर आम्ही विठ्ठलराव यांना दाखवून द्या सगळं पाठवून द्या यांच्यावर साडेतीनशे गुन्हे फक्त जाती धर्माच्या नावाचं एकही गुन्हा माझ्यावर बच्चूकडूवर नाही नाहीये जे काही साडेतीनशे गुन्हे देशातला पहिला आमदार असा असन का ते असं आग लगा दो हमने आग बुझाई है खुद होकर हॅलो दोस्तों गुड मॉर्निंग एव्हरी जहां अनुशासन होता है वहां कामयाबी होती है और जहां कामयाबी होती है वहां अनुशासन होता है यहां टारगेट इंस्टिट्यूट तथा मोशन कोटा की सुरुवात की वजह ही ग्रामीण एरिया के बच्चों के सपने साकार हो यही हमारा सपना है रूरल एरिया के पेरेंट्स की इकोनॉमिकल कंडीशन की वजह से वह ग्यारहवीं और बारहवीं क्लास में बड़े शहरों में पाँच से छह लाख फीस की वजह से पढ़ा नहीं सकते इसलिए हमने होशियार और होनहार बच्चों के लिए बहुत ही कम फीस में मोशन कोटा जैसी नेशनल इंस्टीट्यूट की शुरुआत टारगेट इंस्टीट्यूट चांदो रेलवे से की है इसीलिए बहुत सारे बच्चे हमारे साथ जुड़कर कामयाबी की ओर बढ़ रहे हैं मेरी सभी चांदो रेलवे और चांदू रेलवे तालुका की पेरेंट्स को नम्र विनती है कि आप भी हमारे साथ जुड़कर अपने बच्चों का भविष्य उज्जवल बनाए